सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा शहरापासून अगदी जवळच असलेल्या मौजे देऊळघाट या ठिकाणी दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्याच्या निमित्ताने देऊळघाट येथील श्री राम मंदिर फणसाचा मळा येथून भव्य दिव्य रामलल्लाची शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये बालकांनी रामलल्लाची वेशभूषा तसेच रामभक्त हनुमान व सीतामाता यांचा जिवंत देखावा निर्माण केल्यामुळे गावातील नागरिकांचे लक्ष या देखाव्याने वेधून घेतले होते. वाद्याच्या गजरात वारकऱ्यांनी सुद्धा रामभक्ती गीते गाऊन उपस्थितांची मने जिंकली. सदर शोभायात्रा देऊळघाट येथील माळी मोहल्ला, मढी, बाबासाहेब पुतळा, धनगरवाडा, इक्बाल चौक, जयस्वाल गल्ली, तेली गल्ली, बस स्टँड, क्रांती चौक या मार्गे शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी गावातील प्रत्येक चौकात गावकऱ्यांकडून शोभायात्रेचे स्वागत व आरती करण्यात आली. तसेच शोभायात्रेमध्ये सहभागी असलेल्या रामभक्तांसाठी चहा, नाश्ता, बिसलरी बॉटल इत्यादीचे वाटप गावकऱ्यांकडून करण्यात आले. या निमित्ताने गावातील प्रमुख मार्गावर भक्तांकडून फुले अंथरून तसेच रांगोळ्या काढून शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. या यात्रेमध्ये अशोक काका जयस्वाल, मनीष भैया जयस्वाल, सांडू पाटील, गजानन बापू देशमुख, नंदू लवंगे, बळीराम पन्हाळे, बाळासाहेब देशमुख, सुभाष पुरी, मंडू देशमुख, विजय महाराज, रामेश्वर महाराज, विजय हिवाळकर, कैलास बोरसे, शैलेश पाटील, कृष्णा वाघमारे, हनुमान पन्हाळे, श्याम सपकाळ, अभिलाष जयस्वाल, आर्यन जयस्वाल, गजानन दांडगे या रामभक्तांनी मुखी राम नाम व हाती टाळ घेऊन पावली खेळण्याचा आनंद लुटला. या शोभायात्रेत ग्रामस्थ व अनेक मान्यवर तसेच महिला व बालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या यात्रेचा समारोप गजानन महाराज मंदिर येथे मोठ्या उत्साहात आरती करण्यात घेऊन प्रसादाचे वाटप करण्यात आले. बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार गरुड साहेब यांच्यासह बीट जमादार नारायण तायडे, पोलीस पाटील भास्कर माळोदे यांनी शोभायात्रेदरम्यान पोलीस बंदोबस्त चोख ठेवल्यामुळे सदर शोभायात्रा अगदी शांततेत व उत्साहात पार पडली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.